नाही.
आता मी म्हणतच ना हृदयातून बोललोय ना.
ऐक,
काय
तुला गंमत माहितीये?
रानात
रानात जावं गंमत कर.
होय, गंमत तुमची रानात येतली माझ्या कानात.
इकडे इकडे
हा काय हा
तो पहा,
काय ता त्या झाड दिसता.
ते झाड दिसतंय, त्या झाडामागे कोण आहे?
हा, अरे बघलाच नाही राजानु, तो तुमचा पोपट.
एकट्याचा नव्हे, सगळ्यांचा आमच्या.
आता नको काय सांगा नको. तुम्ही तुम्ही घेऊन इला, तुम्ही मालक, आम्ही आपल्या एका खाऊ घालतो.
चुप. तो कुणी पाठविला माहितीये?
ते का कोण घेऊन इलो?
महाराणी गिरिकांनी पाठविला.
काय संबंध?
महाराणी गिरिकांनी त्याच्या गळा गळ्यात एक लखोटा बांधून संदेश पाठविलाय आणि त्या संदेशात लिहिलंय, प्राणनाथ, चुप,
हा हा, काय आज शेत तसे घरात घ्या. आता मग मला वाटला.
प्राणनाथ, हे जीवलगा स्वामी राया, तुमच्याशिवाय मला करमत नाही.
हा हा हा, कसा ता
पाण्याविना मासा तडफडावा तशी माझी जीवाची घालमेल होते.
मग चला मासो बाहेर येऊच्या आधी चला.
अरे त्या कासावीस झाल्या, माझ्याशिवाय त्या राहू शकत नाही.
हा
त्यांचे ते शब्द वाचले,
हा,
विश्वास, माझं काय होतंय मला कळत नाही.
काय झाला म्हणजे नेमके काय जाता?
कुणीतरी माझ्या अंगावर असं मोराचं पीस फिरविल्यासारखं वाटतंय.
हा, माका कोणीतरी खासकुलीची बोंडा घातल्यासारखं वाटतं.
अरे कुणी मला पोपटी पालवी आल्यासारखी वाटते.
नको नको,
माझं काय होतंय मला कळत नाही.
वाचवा वाचवा वाचवा
अरे काय वाचवा वाचवा काय मार
वाचवा म्हणजे मी नाही, मी माझ्या पूर्वजांचा नियम नाही.
सांग माझी
हा काय करता
सांग राहू कशी
नको. मी नाही, मी नाही. ए बाबा, मी नाही, नाव सांगता नाही तुमचा.
का बरा होता शिकायला धावतलं. नका नको नका नको, माका थंडी लागता. मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही. हो, हो, हा, हे, हे. गिर्या वाटला मी नाही.
काय होतंय मला
थांबा थांबा थांबा, माझ्या काळजात दुखता, थांबा.
गुलाबी मरायला एक वर्ष पुरी कुठे झाली मरायला.
काय करा ना, कधीतरी बंद.
या त्या झाडामागे जातोय, हा झाडामागे जातोय, हा गेलो आणि हा आला, हा गेलो.
ओ, हल्ला का लो? ओ! यांका वाटलं विश्वास कुलो, त्याका काय कळणार नाही, माका तुमचा कळणार नाही. सांग तू माझ्या सांग माझ्या चना. हे! काय चना? यांच्या चना आणि वाटाणा, आम्ही काय फुटाणा? हा, का सगळ्यांना माहिती आहे. पण बोलताना कसं गेले खय ओ राजा. हो अय्या पुढे वा, अय्या वा, हयसर उभे राहा. ऐता तुम्ही बरा करूक नाही हा, ऐता केला त्या बरा करूक नाही. एकटे गेलात, झाडाच्या पाठी राहून शिकार केलात, हा सुटी केलात आणि माका कोष्टी घेऊन इलाय.
चुप.
काय काय?
हे काय माहिती? विश्वास.
हा, तांदूळाच्या पानात आणि घालताला.
अनेक वर्ष झाली.
हा
अरे जे ऋषीमुनी होते ना ते तपसाधनेसाठी बाहेर जायचे.
हा, माहिती आहे.
आपल्या पत्नीपासून बारा वर्ष लांब असायचे.
हा हो, माका ताव माहिती होता ते गेले काय वर्ष, बारा वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष येतच नाही.
किती वर्ष.
होय हा
तेव्हा त्यांच्या पत्नी व्याकुळ व्हायच्या.
होत की.
अरे तेच सांगतोय.
आता पुढे हा
तेव्हा ते आपलं पुरुषार्थाचं रेत, पुरुषार्थाचं वीर्य आपल्या पत्नींसाठी द्रोणातून पाठवून द्यायचे.
मग आता काय कळणार ना.
कळेल तेव्हा या द्रोणात काय माहिती,
हा काय
तुझ्या धन्याच्या पुरुषार्थाचं रेत आहे.
वा महाराणींकडे त्याचा लाट.
शाबास.
मी एक तुमका सांगा विसरलोय माका रानात इल्यानंतर इल्ले वाटे जाताना कळतच ना.
काय
मग धाव कळत ना.
तुला जायचं कुठं आहे?
वांगडा कोण नाही माझ्या.
मग इतरत्र फिरताना कसा जातोस?
जेव्हा तेव्हा रावलो असता बरोबर.
ऐक, तुला जायचं नाही.
मग हा
आता ज्यानं संदेश आणला त्याच्या गळ्यात हे बांधायचंय.
हा तेका
त्याला बोलवायचं, त्याच्या गळ्यात बांधायचं आणि त्याला पाठवायचंय.
तेका बोलाव गयो ओ या कित्या
हो, बोलो.
पोपट धोंडीचं पोपट
कुठे रे?
पोपट. अरे वा कोणा मरे ही बापाई ना. बोलवा ना. थांब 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 कोणाक मारून देताले हा? ए, उभी राहा. परत बोललो.
अरे थांब, विश्वास, विश्वास, का रागावतोय त्याच्यावर?
काय?
का भडकतोय? का भडकतोय? का भडकतोय? ए थांब, का भडकतोय?
मारून टाकीन बोलून टाकीन बघ.
का चिडतोय?
काय चिडतं मला आता काय? इला इला काय केलं? इला इला काय बोललो तुम्ही ऐका नाही?
काय बोलला?
अरे मग मी मरतले, आत्महत्या करतले का?
अरे पण काय बोलला?
इला इला त्यांनी माझ्या बापाशीचं नाव घेतलंय, इटू इटू म्हणता.
पोपटाची भाषा मिठू मिठू. तू ऐकलंस काय?
हा ऐका कसं घेता? हा बघा, चिन्मय राऊत, चिन्मय राऊत राहणार आंबेरी, चिन्मय राऊत राहणार आंबेरी ह्यांच्यानी दिलेला असा. त्यांचे आभार मानून त्यांचे स्वीकार. काय?
हा कोण माहितीये?
हा आता तू माझ्या आधीपासून हा वावयात होतो मध्ये,
कुठून आणला? हो, तिथूनच आणला. हा धोंडीरामांचा पोपट.
तेव्हा तुम्ही हाक मारून सांगताय दोन्ही तो बाबा.
तेव्हा तो बरेच अवधी माझ्या बरोबर आहे.
हा हा काय
आता काय करणार? हे घे आणि त्याच्या गळ्यात बांध.
थांबा, काय करतास कसली उमले असती तर
काय झालं? तुझ्या धन्याचं तेज आहे,
त्यांका काय माहिती हा?
त्याच्या गळ्यात बांध आणि त्याला सांग तुम्हाला कुठं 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 न्यायचं आणि द्यायचं ते सांग जरा.
हा होय, सांगायचं मी बरोबर सांगते. होय ए सांगाय पुढे राजा तुम्ही तुका घेऊन इले असती, तुका घालतलंय काय तर मी हा. उद्या डाळिंबातून मसालो नाही घातलं तर माकायचं मर मग बॉम्ब मारू काय सांगा ते तुका. तुका काय वाटलं तुझा सत्कार करत असं इलं नाही असा पण तुझा सत्कार करतले वाटलं तुका काय? हा उभा राहायचं जायच्या ठाई ठेवला काय? हा जरा थांब, जरा थांब, आता तुझी खरी परीक्षा. राजा सांगतो इतके दिवस माझ्याकडे आ, मी घेऊन इलय, माका माका ता दे, माका बाकी खेच्च्या लक्ष नाही.
चोच भरते.
माझो आता त्याका एकच प्रश्न, ह्या जा काय असा ता महाराणी पर्यंत पोच करूचा, ह्या तुझा काम असा. बघा यावर लक्षात घे, ह्या तुझा काम. पण आता माका कळा गया ह्याच्यात नेमक्या काय असा.
विठू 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 विठू, ह्याच्यात औषध असं.
नको बाकी नाही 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 नाही.
काय आहे ते सांग,
ए अय्यो मावशी, अय्यो उभं राहा, उभं राहा.
काय आहे ते सांग. कोणालाही दे.
काही बोला नको, थांबा, मी आज सांगते काय तर बरोबर सांगायचं आता. बाबा रे सोन्या, हा वाटलं ना नाही तुका इतको कंठ फुटलेलो बघून वाटत नाही का? हा पण असं ते तयारी बरी हा, फक्त भीती तुझी रावल्या का, बाकी कोणाक नाही. ऐक काय सांगता येता, ऐक काय सांगता येता. तिया सांगलंस औषध माका त्याच्यावर चर्चा करूची नाही, त्याच्यावर चर्चा करूची आली तर बाकीचा रावताला. त्याच्यामुळे इतक्याच काम कर, ज्याचा औषध हा त्याचा त्याकाच पोच कर, नाहीतर काय जाताला रोग एका, औषध दुसऱ्या आणि फळाक तिसऱ्या. जा जा जा.
महाराणीने त्याला काम दिलं, टाकून त्याची बढती झाली.
महाराणीचा रोवाने आमचा काय खरा ना.
पुन्हा दैत्य.
हा, केवळ एकाच आला नाही.